अहमदपूरमध्ये आम्हाला गुप्त सूत्राद्वारे माहिती मिळाली मिळाल्यानंतर आम्ही सापळा रचून बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करत करत असताना दोन इसमांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून बारा हजार सातशे रुपयाच्या बनावट नोटा, जे की पाचशे रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये या चलनाच्या नोटा आम्ही ताब्यात घेतल्या. बाकी त्यांच्याकडून आयफोन प्रो कंपनीचा एक मोबाईल, इटिओस कंप कंपनीची एक गाडी जप्त करण्यात आली. असा एकूण एक लाख ब्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास ए पी आय पठाण यांच्याकडे देण्यात आलेला आहे. Thank you. अहमदपूरमध्ये आम्हाला गुप्त सूत्राद्वारे माहिती मिळाली मिळाल्यानंतर आम्ही सापळा रचून बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करत करत असताना दोन इसमांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून बारा हजार सातशे रुपयाच्या बनावट नोटा, जे की पाचशे रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये या चलनाच्या नोटा आम्ही ताब्यात घेतल्या. बाकी त्यांच्याकडून आयफोन प्रो कंपनीचा एक मोबाईल, इटिओस कंप कंपनीची एक गाडी जप्त करण्यात आली. असा एकूण एक लाख ब्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास ए पी आय पठाण यांच्याकडे देण्यात आलेला आहे. Thank you.